नाव सांगा. भाग्यश्री गाडी. हा, तुमचं काय प्रॉब्लेम काय झाला?
झी मराठीची कोणती सिरियल आवडते ती सांगा.
काय काय? अच्छा, तुमची कोणती आवडती मालिका? तुला शिकवीन चांगलाच धडा. वा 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 वा, काय आहे बघितलं काय? सासू सून जी आहे ती सासूला धडा शिकवते, ती मालिका आवडते त्यांना. वा वा वा, उत्तम. काय चॉईस आहे.
नावं द्या तिथे तुमच्या दोघींचे खेळायला.
पुढे. आणि आवडती मालिका? सातव्या मुलीची सातवी मुलगी. डेंजरस एकदम, कट कारस्थान सगळे. बरं, रुपाली आवडते की नेत्रा आवडते? हा, आता नेत्रा सांगताय. ते डिपेंड असतं सिच्युएशनवर. एक, दोन, तीन, सुरू.
हळदी कुंकवाला. तुमच्या इथली ती ही आहे, ती
जरा टाळ्या वाजवून आपण सगळ्यांना प्रोत्साहन देऊया.
पाहुणे.
अरे एक मिनिट, एक मिनिट, हो, एक मिनिट, थांबा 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 थांबा. अरे तुम्ही उजव्या हाताने पण सुरू केलं. थांबा थांबा थांबा. दोन, तीन, वेळ सुरू. डाव्या हाताने. हा, चला, शाबास, पटापट. सातव्या मुलीची सातवी मुलगी शोधतायत, कुठे आहेत ते. चला, हळूहळू तुम्हाला पटापट सापडतायत शेंगदाणे.
शेंगदाणे.
आणि या वेब सिरीज वाले हळूहळू चाललंय त्यांचं. वा वा वा, पटापट. पाच. अरे जोरदार टाळ्या पुन्हा एकदा त्यांच्यासाठी झाल्या प्रयत्न करत ना प्रोत्साहन मिळेल.
चौघींनी पण काय.
वा वा, काय जबरदस्त चाललंय. मी जरा उजेड सोडतो, नाही तर माझ्यावरतीच मागाशी त्यांनी ठोकलं होतं प्लेन, तुम्ही अंधार टाकलात म्हणून.
ए तांबडे ते नाव दे.
चला चला, लवकर पटापट. 45 सेकंद झालेली आहेत.
बाई.
शाबास. बघा, जे झी मराठीची मालिका जास्त बघतात त्यांना पटापट सापडत आहेत. 5, 4, 3, 2, 1, वेळ संपली. थांबा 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 थांबा. मोजा, मोज रे बाळा, तू पण मोज. हा, शाबास. वा वा वा.
ही पण आजपासून चालू झाली.
दे द्या. तुम्हाला कोणती पाहावीशी वाटते मालिका?
7:30.
पारू पाहावीशी वाटते.
तो कार्यक्रम संपला वाटतं झी मराठीचा.
यांचं आपलं कसं हसत खेळत सगळं, बरोबर? चला हवा येऊ द्या आपलं, बरोबर की नाही? तुम्हाला कोणती मालिका पाहावीशी वाटते?
चल चाल पुढे काय तो होता ना, 7:30ला होता ना, तो चाल पुढे.
पारूच पाहावीशी वाटते. शिवा पण पहा की चांगली आहे आणि आपल्या भांडूपमध्ये शूटिंग झालंय त्याचं, बरोबर ना? पाहणार ना मग नक्की? वा, तुमचं काय का वेब सिरीज वरतीच आहे आपला जोर. शोधले 30. अरे वा, काय हो? तुम्हाला भेळीतले शेंगदाणे शोधले असेल तर खेळामध्ये बोलवलंच पाहिजे. इकडे सापडलं नाही या चॅनेलवाल्यांकडे पटकन यांना बोलवायचं, लक्षात ठेवा. वा वा, पण अभिनंदन तुमचं, तुम्ही पुढच्या फेरीमध्ये दाखल झालेले आहात आणि तुम्ही असं काही नाराज व्हायचं नाही, कारण काय माहितीये का, आपल्याला पुन्हा प्रश्न उत्तर सुद्धा आहे, त्याच्यात सुद्धा बक्षीस मिळणार आहेत, बरोबर की नाही? हा, चालेल ना? चला, बसून घ्या बरं आपापल्या जागेवरती. शेंगदाणे आता तुम्ही पाहिलेले आहेत, बरेच झालेले आहेत. चला पुढचे. तुमची वेळ सुरू होते आहे आता.
नाव दिलं.
जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. चला टाळ्या वाजवा. जे टाळ्या वाजवणार नाही त्यांना बक्षीस मिळत नाही, बरोबर? हा, म्हणून म्हटलं मी. चला मी अंधार सोडतो, मला भीतीच वाटते नंतर आता तर त्यांची.
हो येतो.
वा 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 वा, जोरदार जोरदार टाळ्या, जोरात, पटापट पटापट. 30 सेकंद जवळजवळ झालेले आहेत. काय हो, भांडूपच्या डोंगरात काय सापडत आहे की नाही तुम्हाला? 30 सेकंद झालेले आहेत, 40 सेकंद झालेले आहेत, 45 सेकंद झालेले आहेत. पटापट पटापट ताई, शोधा शोधा पटापट. हा, व्हेरी गुड व्हेरी गुड, पटापट चला लवकर लवकर. 50 सेकंद, 55 सेकंद, 5, 4, 3, 2, 1, वेळ संपली. थांबा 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 थांबा. नक्की दोघांच्या गणितावरती विश्वास ठेवू मी. 5 5, अरे हे 26 आहेत ना, 27, बरं. आणि यांचे पण 27, बरोबर ना? घेतला अंदाज घेतला, म्हटलं बरोबर आहे की नाही? बरं चला, हरकत नाही. आपल्याला दोघांमध्ये काय झालेलं आहे काही प्रॉब्लेम नाही. आता आपण एक काम करूया, आपण एक आणखीन एक बॉल वाढवायला जातील. प्रॅक्टिस झालेली आहे त्यांना, एकदम तयार झालेले आहेत ते एकदम. चला शिवाताईंनी बरोबर केलेलं आहे. तुमच्या डाव्या हातानेच काढायचं बरं, डावा हात. ओके, 1 2 3, वेळ सुरू. एका मिनिटाची वेळ आहे. पटापट, 1, पटापट पटापट, शाबास, सुरू. कुरमुरे कमी करा, शेंगदाणे जास्त घाला. हे शेंगदाणे शोधायचं आहे, कुरमुरे नाही. वा वा वा, किती छान, वा वा, पटापट पटापट शेंगदाणे सोलतायत. वा वा, या सगळ्या जणींना ते तांदूळ पण पटापट निवडत असणार बघा, त्यांना प्रॅक्टिस असणार घरी. ज्यांनी सासूवर कामं टाकलेली आहेत त्यांना सापडलेली आहेत शेंगदाणे पटापट. 4, 3, 2, 1, वेळ संपली. थांबा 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 थांबा. हा शेंगदाणा 30, 32, 31, 31 प्रथम क्रमांक आणि 29 द्वितीय क्रमांक. भाऊ आपली सोय आहे घरी, जबरदस्त एकदम. घरी वहिनी काम करतात हे लक्षात आलं. चला अभिनंदन. आणि प्रथम पारितोषिक तुम्हाला मिळालेले आहे. द्वितीय यांना, यांचे किती होते बरं? 21. आणि यांचे 19. अच्छा 21, बरं 21 वाले आहेत, त्यांना सुद्धा आपण एक पारितोषिक देणार आहोत. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण एक काम करूया, आपण पहिलं पारितोषिक देऊया बरं. आणा बरं, मिळालेलं आहे. अरे बापरे, आपण एकदमच म्हणजे कडेवरती या या या, काय फॉलो करायचं या. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत मॅडमसाठी. तुम्ही कोणती मालिका बघणार? आता दोन्ही नाही बघणार. अच्छा, 7:30 वाजता सांगायचं दादांना काय त्याच्यामध्ये एवढं लावायचं काम आहे. हा, दुसऱ्या दिवशी बघणार. वा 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 वा. आणि या हे बरं आहे आपलं सासूबाईंवरती ढकलून मोकळ्या झाले या. सासूबाई बघतील तीच मी बघणार माझं. हो ना, मग त्यांना सांगा आता दोन्ही मालिका पाहायच्या म्हणून, बरोबर आहे? तुम्हाला थोडक्यात झालं तुमचं, थोडंसं बॅड लक झालं, हरकत नाही ना तुम्हाला? हा, तुम्हाला शुभेच्छा. पण मालिका पाहणार ना तुम्ही? हा, चला, वा वा वा, अभिनंदन. अरे नाही जाणार जाणार, नीट नीट, आई व्यवस्थित व्यवस्थित, थांबा थांबा थोडस. हा चला, 1 2 3 स्टार्ट.
अरे वा.
कोण कोण म्हणत होतं ते नाही जाणार म्हणून, जाऊच शकत नाही म्हणून? कोण बोलत होतं? तुम्हीच बोलत होते? नाही, या बोलत होतं ना. मग जर मागे, थोडस मागे. हा बस, फर्स्ट क्लास. चला, एक गेलेला आहे, त्यांचं तिथे मार्क करून ठेवा. अरे बघा आता हे जे नाही नाही म्हणतात ना त्यांचेच बरोबर जातात. अरे, काय हो, काय काय पुढचे चान्स पडतात पुढचे. नीट लक्ष देऊन एकदम. वा, अरे अरे, चला पुढे. अरे थोडक्यात थोडक्यात वाचला, नीट नीट लक्ष देऊ. आज पुन्हा एकदा. वा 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 वा. घरी काय करायचं, कुकरची रिंग असते बघा, प्रॅक्टिस करायची. चला, अरे अरे, आता जस्ट मिस झाल्या, थोडस थोडस अंदाज घेऊ. अरे रे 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 रे, हरकत नाही हरकत नाही. चला पुढे पुढे. हा स्टार्ट. एक. अरे काय हो, काय टाकताय काय? काही पूर्वीच्या काळामध्ये ते बच्चन बिच्चनले पैसे टाकायचे बघा, तसे टाकले यांनी एकदम. मैं आज भी फुगे हुए पैसे नहीं उठाता तसे असे घेऊन टाकत होते. थोडक्यात थोडक्यात वाचलेलं आहे. एक, अरे पुन्हा एकदा पुन्हा एकदा. अरे रे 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 रे, हरकत नाही हरकत नाही. पुढे.
हो, इथे बाटली. साप. अरे रे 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 रे, मला असं वाटलं गेलीच की काय तरी. थोडक्यात मिस झाली, थोडक्यात मिस झाली, हरकत नाही. चला पुढे. अरे यार, आणखी एक संधी, दुसरी. अरे रे रे, मला असं वाटलं की झालं जवळजवळ. अरे मागे जा थोडस, तुम्ही किती पुढे आलात. हा, इथे इथे इथे, हा बस. चला, आणखीन एक आहे संधी, नीट लक्ष देऊन. आय वा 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 वा, बाटलीत गेलं तरी पण चालेल आता. चला, एक, शाबास. हळू, हा हळू टाका, त्यांनी इन्स्ट्रक्शन दिलेलं आहे तुम्हाला. अरे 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 अरे, गोंधळच होतोय सगळा. नाही बाटल्यांनो जा रे. अरे बापरे, एक गेली, जवळ जवळ झालेले, जवळ आलेले. अरे अरे आई, बाटलीने परत पाठवलं रिंगला. अरे थोडक्यात थोडक्यात मिस झालेलं आहे. तिसरी, नाही नाही नाही, हे नाही. आता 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 तुमचे, अरे थांबा, कुठे गेलात तुम्ही? संपला नाही खेळ. थांबा थांबा इथे 2 मिनिटं. जर कोणाचंच नाही गेलं तर काय कराल? बरोबर आहे की नाही? चला स्टार्ट. अरे अरे अरे, थोडस मागे सरका बरं, थोडस मागे सरका. हा बस, चला, बरोबर आहे. अरे रेषेच्या, अहो तिथे राहा ना, तिथे थांबा. हा बस, बरोबर, ओके. चला, हा 3 मागे ढकललं आणि गेली. हा, लक्ष देऊ नका. अरे अरे, थोडक्यात लक्ष देऊन, लक्ष देऊन, कॉन्सन्ट्रेट. आता कशी गेली. वा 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 वा. चला पुढे स्टार्ट. अरे अरे, लांब गेली थोडीशी. अरे इंटरेस्टिंग आहे. काय आता बाटली चेंज केली आहे. चला, अरे अरे अरे, थोडक्यात. हरकत नाही, हरकत नाही. द्वितीय पारितोषिक तुम्हाला मिळालेलं आहे. आणि देऊया आपण. या इकडे या, या जवळ या जरा, या या. तिसरं पारितोषिक देऊया आपण. पहिल्यांदा दुसरं हे घ्या, तिसरं पारितोषिक हे घ्या. जरा फोटो बिटो काढा बरं, आपले लोक कुठे आहेत? या जरा जोरदार टाळ्या. हा, व्हेरी गुड.
परत कोणती मालिका बघणार तुम्ही ते सांगितलंच नाही. अरे आता बघायला लागणार तुम्हाला. पारू की शिवा बघणार सांगा पहिले. शिवा बघणार. अरे वा वा, शिवा बघणार म्हणे, वा वा वा. चला द्वितीय पारितोषिक पुढे गेल्या वहिनी त्या, लवकर या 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 या. थांबा, लाईट जाऊ दे. हा, वृषाली राऊत वहिनींना मिळालेला आहे. पूजा नारकर, तुम्ही कोणती बघणार मालिका? तुमच्याकडनं मला ना असं इंटरेस्टिंग उत्तर मिळेल असं वाटतंय. पारू बघणार की शिवा बघणार? दोन्ही बघणार. अरे वा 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 वा. हो म्हणजे काय खायचे तुम्ही? अरे वा वा, भेटूया मग कणकवलीत. आंबे आंबे पाठवा माका. मी आपलं तेवढंच माझं सरकवून घेतलं. सेजल तावडे, जरा जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी झाल्या पाहिजे. 2 रिंग गेल्या होत्या त्यांच्या आणि त्यांना हे पारितोषिक मिळत आहे. अभिनंदन. अभिनंदन. तुम्ही कोणती मालिका बघणार ते नाही सांगितलं तुम्ही. शिवा बघणार. आणि पारूचं काय प्रॉब्लेम आहे? अच्छा, मला वाटलं देवदास बघताय की काय पारू सोडून. अभिनंदन अभिनंदन. वेळ सुरू. एक पाठीमागे, एक पाठीमागे, हा एक पाठीमागे. Very good. चला स्टार्ट. त्याला नाही, त्याला नाही, तो फिरवायला लागेल तरच ते निघेल. हा हा पकडा आणि तो फिरवा. हा फिरवा पटापट. स्टार्ट स्टार्ट, सावकाश. बरोबर, लूज करायचं आहे, बरोबर आहे. हा सासूबाईंची आयडिया बरोबर आहे, दुसराच घेतला त्यांनी. सुनबाईंची गडबडच चाललेली आहे, जेवण कमी भांड्यांचा आवाज जास्त. हा ते नट काढायचे, उलटा फिरवलं ना तरच ते होणार. बरं एक मिनिट, एकच मिनिट, एकच मिनिट, जरा एकदा दाखव रे, एक डेमो दाखव. सगळं बरोबरच फिरवत राहा, थोडं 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 फिरवत राहा. बरं, very good very good very good. Shiva ज्या पद्धतीने फिरवते त्याच पद्धतीने फिरवतायत. आई शाबास. सगळे बाहेर काढायचंय. हा तो नट बाहेर काढायचंय, नुसते लूज नाही करायचंय आपल्याला, ते बाहेर काढायचंय. हा व्हेरी गुड व्हेरी गुड. चला चला पटापट पटापट. 30 सेकंद झालेली आहेत. Fast. Very good very good, nice. झालेला आहे.
5, 4, 3, 2, 1. वेळ संपली संपली संपली. थांबा थांबा थांबा. आता ठीक आहे. काय दम लागला की काय? नाही नाही. काय हो सासूबाई, सुनबाईंनी मारली बाजी. चालेल ना, हरकत नाही ना? हो, बरं बरं. कसं काय हे पूर्वी कधी व्यवसायात होतात की काय या? पण मस्त काढलं यार, अभिनंदन. जरा जोरदार टाळ्या यांच्यासाठी झालं पाहिजे. वा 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 वा, अभिनंदन. तुम्ही जागेवरती बसू शकता आणि पुढच्या राऊंड मध्ये मी तुम्हाला बोलवतो. अरे यांची काय पद्धतच वेगळी आहे. कढई ढवळतात कशा ढवळतात पटापट त्या. कोणाला यांना? हाय शाबाश, हाय हाय, प्रॅक्टिस आहे, दिसतंय दिसतंय ते. पण ह्यांनी काहीतरी नवीन टेक्नॉलॉजी शोधून काढलेली आहे आणि गोल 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 फिरवायला सुरुवात केली. कुठनं काढली शिवाला दाखवायला पाहिजे टेक्निक काय आहे ती नवीन. अरे एक पॉइंट निघाला सुद्धा. अरे बापरे, आई शबाश. अरे बापरे, हे खरंच. अरे हे शूटिंग करा बाबा, हे शिवाला दाखवा आपल्या. काय पटापट पटापट त्यांनी काहीतरी टेक्निकच काढली शोधून. आय शबाश, आय खटकेत देत आहेत तसे, कसा निघत नाही बाहेर तेच बघतो असं म्हणून.
दोन काढले त्यांनी.
50 सेकंद झालेली आहेत. यांनी काहीतरी यांची आयडिया जबरदस्त आहे, मला ती आवडलीच आहे. वा वा वा, चला एक पॉइंट निघालेला आहे आणि वेळ संपली. थांबा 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 थांबा. तो तिसरा सुद्धा काढला होता आणि हे दोन. वा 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 वा, काय टेक्निक आहे हो तुमची, एकदम जबरदस्त. तुम्ही खरं सांगा, आधी करत होतात का असला व्यवसाय काही? तरी हे आपलं बरं शोधून काढलं त्यांनी. हे बघा पटापट तीन. वा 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 वा, अभिनंदन अभिनंदन अभिनंदन. आणि मला असं वाटतं की यांनी दोन काढलेले आहेत, त्यांनी एकच काढलेला होता, तर त्याच्यामुळे मला असं वाटतं पहिलं पारितोषिक यांना देऊया आणि दुसरं पारितोषिक त्यांना देऊया. चला अभिनंदन. या पुढे गेल्या त्या आपल्याकडे. काय पटापट कामं केली तो तुम्ही. त्याला कम्प्युटरवरती नेट कसं फिट करायचं ते शिकवाल तुम्ही. वा वा, चला सासूबाई खुश झालेले आहेत. या बाजूला या बरं. अभिनंदन. आणि आता प्रथम पारितोषिक, प्रथम पारितोषिक मिळालेला आहे. या या या, हे घ्या.
निशा ताम्हणकर.
थांबा थांबा, असं उलट धरा. आपलं झी मराठीचा लोगो आहे ना.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. पुढच्या 1 2 3. हे मागे उभा राहा रे. अरे अरे अरे, आमची मंडळी म्हणजे हा शाबास. आता बघा, चालू. 1 2 3 स्टार्ट. अरे जस्ट मिस झालं, जस्ट मिस झालं. आता बघूया, 2 संधी मागून घेतलेल्या. अरे वा, पहिल्याच संधीत खेळ खल्लास. वा वा वा. चला, पहिल्या संधीमध्येच यांनी सगळ्या बाटल्या पाडलेल्या आहेत. पुढे आपण आता चान्स देऊया. अरे एका तर एक उगाच दोन पुढे. थांबा
अरे वा.
थांबा थांबा थांबा, आणखीन एक, आणखीन एक संधी. सगळ्या बाटल्या पडलेल्या नाहीयेत. आ शाबास. चला, 2 संधीमध्ये यांनी सगळ्या बाटल्या पाडलेल्या आहेत. काय असतं ते यांना माहिती, बरोबर की नाही? आणि उगाच सांगत होते नाही नाही एकाने काय होणार आहे वगैरे वगैरे.
बुलंद साम्राज्याची मुत्सद्दी सम्राज्ञी
चला हा, 1 2 3. अरे वा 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 वा, पहिल्या संधीमध्ये 3 बाटल्या पडलेल्या आहेत. आणि आता आपण बघूया. अरे रे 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 रे, हरकत नाही. या दोघी जणी ज्या आहेत यातली एकच जण एकच जाणार होती ना, बरोबर? तर या गेलेल्या आहेत पुढच्या फेरीमध्ये. आता पुढची नावं घ्या बरं. कापता की नाही? फटाफट कापताना. आता या वेळेला कापायचे नाहीत, फोडायचे. ठीक आहे. आता आपल्याला बघायचं आहे सगळ्यात शक्तिमान कोण आहे ते, शिवा कोण आहे तुमच्या तिघांमध्ये ते बघायचं आहे. ठीक आहे. घरी कोणी धोपटलेलं आहे मुलांना म्हणतोय हा मी, ते आमच्या लक्षात येणार आहे आता. ठीक आहे. आणि 1 मिनिटाची वेळ आहे. ओके, रेडी? 1 2 3, वेळ सुरू. आई शाबास. हळूहळू कांदा पकडून, कांदा पकडून. आई शाबास. अरे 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 अरे, कांदेच उडतायत सगळे टनाटन इकडं तिकडं. आई शाबास. हा घ्या दुसरा.
आपल्या माणसांवर प्रेमही तितकंच करतात.
झाला झाला, फुटला जवळ जवळ. लवकर लवकर पटापट. दोन्ही फोडलेले आहेत. अभिनंदन. थांबा थांबा थांबा, 27 सेकंदातच त्यांनी हे बघा काय करून टाकलं ते कांद्यांचं. बिचारी पोरं म्हणजे आई वैतागली की असे असेच पळत असतील सगळे. नाही नाही मारत का हो? आजी मारते की नाही मारत? नाही मारत ना, बरं आहे नाही मारत ते. ते हे बघा काय होईल ते. त्यांना वॉर्निंग देऊन ठेवा, फोटो काढून दाखवून ठेवा त्यांना. बरं, अभिनंदन तुमचं. तुमचं नाव जरा देऊन ठेवा आम्हाला. पुढचे 4 जण कोण आहेत त्यांना बोलवा.
काय सोपं आहे खेळ, कांदे फोडायचे. एका मिनिटाची वेळ आहे. थांबा थांबा थांबा, अहो एका मिनिटाची थांबा हो, केवढी घाई त्यांना. घरानं काय भांडण भांडण करून आलात की काय? पटकन सुरुवातच केली तिकडे ती. हा अरे ते चला रेडी, एका मिनिटाची वेळ आहे आणि तुमची वेळ सुरू होते आहे आता. स्टार्ट. ऐ शाबास. अरे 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 अरे, कांदा गेला, कांदा गेला कुठेतरी. अरे अरे हळू हळू हळू, चला चला कांदा द्या लवकर. ए अरे नाही माझ्या हातात नका देऊ, चालेल म्हणतो. दोन्ही फोडले तुम्ही? नाही, दोन यांनी लवकर फोडले, पण लवकर यांनी फोडले. नाही नाही नाही, फुटला नाही तुमचं. अरे झालं झालं झालं, टेबल तोडा आता तुम्ही. ऐकतच नाहीत त्या. दोन संपलं संपलं. अरे हात दुखला रे, त्यांना काहीतरी द्या मारा. यांनी पहिले फोडलेलं आहे, अभिनंदन. तुम्ही इथेच थांबायचंय. 2 3 वेळ सुरू.
जोड जोडा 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 जोडा.
एक फोडले, एक फोडला, एक फोडला. अरे दुसरा दुसरा, दोन फोडायचे. अरे एकच फोडला ना. अरे दोन दोन, दोन्ही फुटले, दोन्ही फुटले. बरोबर आहे, बरोबर आहे. अरे काय हो, धन्यवाद कांदे.
तिचे दोन फुटले बघ.
वा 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 वा, फॅन्टास्टिक. तिघी तिघी जणी जरा या. आता कोण राहिलेले आहेत त्या, यांच्यामध्ये 1, 2 आणि 3 पारितोषिक आपल्याला द्यायचे. 2 3 वेळ सुरू. शाबास शाबास, चालू. 1, व्हेरी नाईस. 2, 1, 3 झाले, संपले. दुसरा क्रमांक झाला. अरे ह्यांनी 4 फोडले, 3 आहेत. हरकत नाही, हरकत नाही. चला प्रथम क्रमांक, द्वितीय क्रमांक आणि तृतीय क्रमांक. चला तिसऱ्या क्रमांकाचं बक्षीस द्या बरं पहिल्यांदा. चला या या या. मला माहिती आहे उशीर खूप झालेला आहे, सगळ्यांना घरी जाऊन जेवण वगैरे बनवायचे. तृतीय क्रमांकाचं पारितोषिक, द्वितीय क्रमांकाचं पारितोषिक मिळत आहे वहिनींना. हे द्या.
रश्मी पाटील नाव आहे.
धन्यवाद धन्यवाद. पाटलांनी एकदम कांदे फोडलेले आहेत गपागप. अरे वा वा.
निर्मला टेकमे.
निर्मला टेकनीस टेटमे. अरे वा वा. काय हो तुम्ही घरी फोडता की काय कांदे असे? अच्छा, वा वा वा. गिफ्ट तुला. पारू या मालिकेमध्ये तिला सगळ्या झाडांची आवड आहे आणि म्हणूनच त्याचं प्रतीक म्हणून आम्ही हे छान जास्वंदाचं बाप्पाचं फुल आहे. उद्या बाप्पा येतोच आहे, तर तुझ्यावरती त्याचा नेहमीच आशीर्वाद राहोत याच या वेळेला सदिच्छा तुला. धन्यवाद. आणि